दोघं पण निवांत एकमेकांच्या मिठीत शांत झोपलेले असतात. आदित्यला प्रतीक फोन करतो. फोनच्या आवाजाने आदित्यला जाग येते. तो हळूच आरोहीला त्याच्या मिठीतून बाजूला करतो आणि फोन घेतो. आणि हा बोल प्रतीक, काय म्हणतोस? काही नाही रे, सहजच फोन केला होता तुला. सगळं ठीक आहे ना? हो अरे, सगळं काही ठीक आहे. आदित्य, मी तुझ्यासाठी आणि वहिनीसाठी खूप हॅपी आहे. तुम्ही असेच एकमेकांसोबत राहा. कुठे बाहेर आहात का? नाही अरे, आम्ही झोपलो होतो. हां आदित्य, मला अनिशाबद्दल तुझ्यासोबत बोलायचं आहे. हां बोल ना. आदित्य, आपल्या प्लॅनप्रमाणे मी सगळं लक्ष अनिशाकडे देत आहे आणि माझ्या माहितीनुसार वहिनीचे मोठे बाबा आणि ती एक दोन वेळेला पुन्हा भेटले आणि या वेळेला माझ्याकडे पुरावा म्हणून त्या दोघांचे फोटो आणि व्हिडिओ पण आहे. आदित्य हॅपी होऊन, ही तर आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. अरे पण ते आरोहीचे मोठे बाबा खूप चालाक आहे. त्यांच्या काही लक्षात आले की ते त्यांचा प्लॅन चेंज करतात. प्रतीक, तू त्यांच्याकडे अजून लक्ष दे. मी लवकरच तिकडे आल्यानंतर आपल्या दुसऱ्या प्लॅनचा विचार आपण करूया. हो, हे सगळं लवकरात लवकर सोडवायला पाहिजे, कारण यापुढे वहिनीला कुठल्याही गोष्टीचा त्रास नको व्हायला. आदित्य, नाही होणार आरोहीला कुठल्याच गोष्टीचा त्रास. पण मित्रा, तुझी वहिनी कामाबद्दल विचारत होती, त्यासाठी आता तुलाच काहीतरी केलं पाहिजे. हो, मी लवकरात लवकर काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. बराच वेळ बोलून ते फोन ठेवतात. इकडे अनिशा आरोहीच्या मोठे बाबांच्या इथे येते, कारण त्यांनी तिला अर्जंट बोलावले असते. ते आता अनिशाला शेवटची वॉर्निंग देतात, माझं काम लवकरात लवकर कर, नाहीतर मी दिलेले पैसे मला परत कर. अनिशा तर पूर्ण शॉकमध्ये असते, कारण तिला काहीच कळत नाही. ती काही न बोलता तिथून निघून जाते. आदित्य आणि आरोहीचा विचार करत असते. आता तीन दिवस होतात, पण तिला आदित्य काही भेटत नाही आणि त्याचा फोन पण नसतो. म्हणून अनिशा आदित्यबद्दल विचार करत असते. आदित्य, तू मध्येच असा का वागतोस, मला काहीच कळत नाही. हा आदित्य माझ्या मागे त्या आरोहीला तर भेटत नसेल ना, असे एक ना अनेक प्रश्न तिच्या मनात येत असतात. इकडे आदित्य शांतपणे आरोहीकडे पाहत असतो. तोच त्याला अनिशाचा फोन येतो, पण तो मुद्दाम तिचा फोन घेत नाही. आदित्य फोन उचलत नाहीये हे बघून अनिशा आरोहीला फोन करते. आदित्यला वाटतच होतं की ही आरोहीला फोन करेल, पण तो अनिशाचा फोन उचलत नाही आणि तिला मेसेज करतो की राघवदादासोबत अमेरिकेला गेली आहे. अनिशा मेसेज पाहते आणि ठीक आहे मेसेज करते. इकडे अनिशा पुन्हा आदित्यला फोन करते. तिने जवळजवळ दहा फोन त्याला केलेले असतात, तरी आदित्य उचलत नाही. अनिशाला काही डाऊट येऊ नये म्हणून तो बाथरूममध्ये जातो आणि तिला फोन करतो. अनिशा, सॉरी, ते सध्या माझ्या खूप महत्त्वाच्या मीटिंग्स होत्या, त्यामुळे माझ्याकडे अजिबात वेळ नव्हता, म्हणून तुझा फोन घेता आला नाही आणि भेटायची पण खूप इच्छा असून पण भेटता आले नाही. मी समजू शकते आदित्य, thank you Anisha, तू मला समजून घेतल्याबद्दल. I miss you Anisha. मी कामात जरी असलो तरी मला तुझी खूप आठवण येते. आदित्य, तुला काही प्रॉब्लेम असेल तर मी तुझ्या घरी येऊ शकते का? नाही अनिशा, तू माझ्या घरी नाही येऊ शकत, कारण माझ्या घरचे तुझ्यावर आधीपासून नाराज आहे आणि माझ्या घरच्यांमुळे तू नाराज झालेली मला नाही चालणार.
मी वेळ काढून तुला नक्की भेटायला येईल. बरं चल मी ठेवतो फोन. वेळ मिळाला तर मी नक्की फोन करतो. तो पुन्हा आरोहीजवळ येतो. ती अजून पण शांत झोपलेली असते. तो तिला मिठीत घेतो आणि तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत असतो. काही वेळाने तिला जाग येते. ती पाहते तर आदित्यच्या मिठीत असते. ती पण काही वेळ त्यालाच पाहत असते आणि पुन्हा मिठी घट्ट करत त्याच्या मिठीत शांत तशीच राहते. तिच्या हालचालीमुळे तिच्याकडे पाहत आरोही काय झालं? ती मान हलवून नाही काही नाही म्हणते. आरोही आपण दोन दिवस झाले जे काही प्रेमाचे क्षण अनुभवत आहोत ते तुला आवडले ना? आरोही लाजून हो मला आवडले. आरोही तुझ्या मनात कदाचित विचार येत असेल मी तुझ्यासोबत हे सगळं केलं पण मी तर अनिशाचा विचार करतो. त्याचे उत्तर पण तुला लवकरात लवकर मिळतील. तो तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या डोळ्यात पाहत. आरोही thank you मला समजून घेतल्याबद्दल. आणि अजून एक, तुझ्या नवऱ्यावर मनापासून विश्वास ठेव. ती त्याच्या हातावर हात ठेवत. अहो माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. ती त्याच्याकडे पाहत. आपण आज बाहेर जायचं का? आता मला बरं वाटत आहे. आदित्य हसून तिच्या कपाळावर किस करतो. हो चल. ते फ्रेश होऊन बाहेर फिरायला जातात. म्हणजे हॉटेलच्या जवळपास जातात कारण बराच उशीर झाल्यामुळे ते जवळच फिरत असतात. आरोही आपल्याला उद्या क्लायंट भेटायला येणार आहे. उद्या सकाळी रेडी राहशील? हो मी रेडी राहील. काही वेळाने ते डिनर करून त्यांच्या रूमला येतात आणि शांतपणे एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. दुसऱ्या दिवशी आदित्यने तिला सांगितले तर होते की क्लायंटला भेटायला येणार आहे, पण खरं तर भेटायला कोणीच येणार नव्हते म्हणून तो निवांत झोपलेला असतो. पण ते आधी प्रतीकला सांगून आरोहीला मोबाईलला एक मेसेज सेंड करायला सांगतो. तो असा की क्लायंट आज येणार होते पण त्यांचं महत्त्वाचं काम असल्यामुळे त्यांचं पोस्टपॉन झालं आहे. तिला जाग येते. ती उठते आणि मोबाईल घेते. किती वाजले म्हणून तोच तिला प्रतीकचा मेसेज पाहते आणि आदित्यकडे पाहत. अहो ते क्लायंट आज येणार नाही आहे, त्यांचं पोस्टपॉन झालं आहे. ते तुमचा फोन लागत नाही आहे म्हणून प्रतीकदादांनी मला मेसेज केला आहे. आदित्य थोडा नाराज भाव चेहऱ्यावर आणत हं आणि काहीतरी विचार करत. आता मीटिंग तर नाही आहे, आपण फी फी आयलँडला फिरायला जायचं का? ते ऐकताच मीटिंग नाही आहे तर ती अजूनच थोडा वेळ झोपते आणि ती ब्लँकेट घेऊन झोपते. आदित्य तिच्या ब्लँकेटमध्ये जात. काय हे आरोही, इथे लोक फिरायला येतात आणि तुला झोपायचं आहे. अहो प्लीज थोडा वेळ झोपू द्या. तुम्ही मला खूप त्रास दिला आहे त्यामुळे माझी झोप झाली नाही आहे. ते तर मी आता पण तुझी झोप होऊ देणार नाही आहे. आणि तो तिला उचलून बाथरूममध्ये घेऊन जातो. ती त्याच्याकडे पाहत. अहो तुम्ही सकाळी सकाळी सुरू झालात, कसं सुचतं तुम्हाला? तो तिच्याकडे पाहत. हां आता समोर एवढी सुंदर बायको असताना सुचतं बरोबर. ती त्याच्याकडे पाहत. चावट कुठले. आदित्य हसत. आहेच मी चावट, पण माझी बायको चावटपणा करूच देत नाही मला. ते दोघं बाथरूममध्ये येतात. तो शावर चालू करतो तसे ते दोघं पूर्ण भिजतात. तिचे ते भिजलेले शरीर बघून आदित्यला तिच्यावर खूप प्रेम येतं. तो तिच्या जवळ येऊन तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला बराच वेळ किस करत असतो. आरोही पण त्याला साथ देत असते. आता त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरत असतात. तो बाजूला होतो आणि तिला बाथटबमध्ये घेऊन जातो. आता पुढे आदित्य काय करणार हे आरोहीला समजले होते. आता त्यांच्यातील कपड्यांचा अडसर पण दूर झालेला असतो. आदित्यचे ओठ तिच्या मानेवरून फिरत असतात. तो हळूहळू त्याचे ओठ फिरवत तिच्या ब्रेस्टजवळ येतो आणि तिथे प्रेमाने ओठ फिरवू लागतो आणि हळूहळू तिथे किस करायला सुरुवात करतो. आता आरोही पण त्याचा स्पर्श हवाहवासा वाटत होता. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तिच्या तोंडातून उसासे बाहेर येत असतात आणि तिच्या तोंडून येणाऱ्या आवाजाने तर आदित्य अजूनच तिच्यावर प्रेम करत होता. आता तिला खूप कसं तरी होतं म्हणून ती त्याला बाजूला करते आणि त्याच्या ओठांवर तिचे ओठ टेकवते आणि त्याला भान हरपून किस करायला लागते. तिने स्वतःहून किस केल्यामुळे आदित्य पण तिला मनापासून साथ देतो आणि ते दोघं खूप आवेगाने एकमेकांना किस करतात. तिचे हात त्याच्या पाठीवरून फिरत होते आणि तिच्या नाजूक हाताच्या होणाऱ्या स्पर्शामुळे त्याला तर अजूनच फिलिंग येत होती. तो पण तिच्या ब्रेस्टवरून प्रेमाने हात फिरवत असतो. आदित्य बाजूला होत तिच्या डोळ्यात पाहत, आज माझ्या बायकोला तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम आलं आहे वाटतं. आरोही त्याच्या कपाळावर किस करत, तुम्ही फक्त या आरोहीचे आहात आणि ही आरोही फक्त तुमची आहे. आदित्य पण तिच्या कपाळावर किस करत, बायको मी तुझाच आहे आणि तू माझीच आहे. आणि आपल्यात कोणी तिसरं पण आले तरी आपल्या नात्यात त्याचा जरा म्हणून फरक पडणार नाही. ती त्याच्या डोळ्यात प्रेमाने पाहत, खरंच आपल्यात तिसरं कोणी आलं तरी तुम्ही मला तुमच्यापासून दूर नाही ना करणार? नाही बेबी, नाही करणार. तो तिचा हात त्याच्या हृदयावर ठेवत, तुझी जागा इथे आहे, ती कधीच कोणीही घेऊ शकत नाही. हां, एक व्यक्ती घेऊ शकते. आरोही त्याच्याकडे रागाने पाहत, कोण? तसं आदित्य हसत तिच्या कानात हळूच सांगतो, आपलं बाळ. तशी ती लाजून त्याला मिठी मारते. काही वेळ दोघं एकमेकांच्या मिठीत शांत असतात. आरोही, आपण असंच बसून राहायचं आहे की बाहेर पण जायचं आहे? हो जायचं आहे ना, तुम्ही आधी फ्रेश व्हा, मग मी माझं आवरते. आदित्य फ्रेश होतो आणि बाहेर निघून जातो. आरोही पण फ्रेश होऊन बाहेर येते. आरोही जीन्स आणि क्रॉप टॉप घालते, त्यात ती खूपच सुंदर दिसत असते. आदित्य तिला मागून मिठी मारत तिच्या पोटावरून हात फिरवत, बायको आज काय करायचा प्लॅन आहे का? खूपच सुंदर दिसते. तशी आरोही लाजून, अहो तुम्ही ना, बरं चल. आणि ते दोघं नाश्ता करून जायला निघतात. फीफी आयलंडला येतात. खूप सुंदर बीच असतो. आरोही तर भान हरपून पाहत असते. ते निळक्षार पाणी स्वच्छ खूप सुंदर दिसत असतं. ते दोघं काही वेळ तिथे फिरत असतात. थंडगार पाण्याचा पायांना होणारा स्पर्श खूप छान वाटत होता. दोघं पण एकमेकांचा हात पकडून चालत असतात. तोच आरोही थोडं खाली वाकून आदित्यच्या अंगावर पाणी उडवते आणि पळत पुढे जाते. आदित्य पण पळत तिच्या मागे जातो आणि शेवटी तिला मागून कमरेला पकडून पाण्यात पडतो. आता ते दोघं पण पाणी एकमेकांच्या अंगावर उडवत एन्जॉय करत असतात. खूप फोटो पण काढतात. त्यानंतर तिथे काही ॲक्टिव्हिटी असतात त्या आदित्य करतो आणि आरोही त्याचे व्हिडिओ आणि फोटो काढत असते. त्यानंतर पुन्हा पाण्यात एन्जॉय करतात. आरोही आदित्यकडे पाहत, बायको थंडी नाही ना वाजत आहे? वाजत असेल तर सांग मला, मी आहे. तशी आरोही त्याच्या हातावर फटका मारते. काय बायको किती लाजतेस तू, आजूबाजूला बघ कपल कसे एन्जॉय करताय आणि एक तू.
आता खूप वेळ पाण्यात असल्यामुळे आरोहीला थंडी वाजत असते. तिला कुडकुडताना बघून आदित्य तिच्याजवळ जाऊन तिला घट्ट मिठीत घेतो आणि तिच्या पाठीवर रब करत असतो. त्यामुळे आरोहीला छान वाटत असतं. आदित्य आरोहीकडे पाहत, आरोही चल आपण बनाना राईड करूया. अहो तुम्ही करा, मी नाही. पण आदित्य तिचं काही न ऐकता तिला घेऊन जातो आणि ते बनाना राईड एन्जॉय करतात. त्यानंतर बोटमध्ये बसून एन्जॉय करतात. आता आरोहीला खूप मजा येत असते आणि ती आनंदाच्या भरात आदित्यला गालावर किस करते आणि thank you म्हणते. आदित्य शॉक लागल्यासारखा गालाला हात लावत तिच्याकडे पाहत असतो. आरोहीचं लक्ष त्याच्याकडे जातं तर ती त्याच्याकडे पाहत, अहो काय झालं? तो तिच्या कानात हळूच बोलतो, आज बायको असे बाहेर सगळ्यांसमोर गालावर किस दिले ना ते आवडले मला, नाहीतर रूममध्ये पण लाजत असते. तशी आरोही लाजून दुसरीकडे पाहते आणि आदित्य आरोहीकडे. काही वेळाने ते बाहेर येतात. आता त्यांना भूक लागल्यामुळे ते खायला जातात. ते दोघं त्यांच्या दोघांच्या आवडीचं ऑर्डर करतात आणि बोलत असतात. काही वेळाने त्यांची ऑर्डर येते आणि पटे पटापट फिनिश करतात. त्यांचं खाऊन झाल्यानंतर ते दोघं बाहेर येतात आणि खूप वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढत असतात. फोटो काढून आदित्य आरोहीला बाजूला घेऊन जातो. ती जागा पण खूप सुंदर असते. तिथे कोणीच नव्हतं. आदित्य आरोहीकडे पाहतो. त्याची नजर बघून तिला समजतं की तो काय बोलणार आहे. आदित्य तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करतो. आरोही पण त्याला साथ देत होती. काही वेळाने बाजूला होतात आणि तिथेच शांत एकमेकांच्या मिठीत बसतात. दोघांना पण खूप छान वाटत असतं. आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बायको इथेच थांबायचं का? थोडा वेळ थांबा मग जाऊया. इकडे अनिशाला आरोहीचे मोठे बाबा फोन करून त्यांच्या कामाबद्दल विचारत असतात, कारण काहीही करून त्यांना त्यांचं काम लवकरात लवकर संपवायचे असतात. अनिशाला पण टेन्शन आले होते, कारण ती चांगलीच फसली होती. ते भट यांच्याकडून काही दिवसांची मुदत घेते आणि तुमचं काम कंप्लीट होईल म्हणून सांगते. इकडे आदित्य आणि आरोही पूर्ण दिवस फिरून रूमला येतात आणि खूप दमल्यामुळे आल्या आल्या आरोही बेडवर आडवी होते. आदित्य तिच्याकडे पाहत, आरोही काय हे, चल फ्रेश हो आधी, मग झोप. अहो प्लीज दहा मिनिट झोपू द्या, फक्त दहा मिनिट. आरोही, मग मी तुझं काही ऐकणार नाही. आणि तो पण सोफ्यावर बसतो. तोच त्यांना अनिशाचा फोन येतो. तो आरोहीकडे पाहतो. आरोही मी आलोच आणि बाहेर निघून जातो. हा बोल अनिशा. आदित्य मला तुझी खूप आठवण येत आहे रे, मला तुला भेटायचं आहे. अनिशा मला पण तुला भेटायचं आहे, पण खरंच खूप महत्त्वाचं काम सुरू आहे. काम झालं की मी येईल तुला भेटायला. बरं ठीक आहे. आधी मी खूप मिस करते तुला. मिस you आणि लव्ह you. Aditya कपाळावर अंगठा फिरवत मिस you आणि लव्ह you म्हणतो, पण मनापासून नाही. आत येतो तर मॅडम शांत झोपलेल्या असतात. आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत, आरोही उठ आणि आधी फ्रेश हो, मग झोप. ती झोपमध्ये, अहो तुम्ही तुमच्या बायकोला शांत पण झोपू देत नाही. आदित्यला तिच्या बोलण्याचं हसू येतं. तो तिला बळजबरीने उठवतो आणि फ्रेश व्हायला घेऊन जातो. फ्रेश होऊन बाहेर येतात आणि जेवायला बसतात. आदित्य त्याच्या हाताने तिला भरवत असतो. जेवण झाल्यानंतर ते दोघं एकमेकांच्या मिठीत शांत झोपून जातात. सकाळी सकाळी त्याला जाग येते. तो किती वाजले म्हणून फोन हातात घेतो आणि त्यावर त्याला अनिशाचे मेसेज दिसतात. हा तर आरोहीचा फोन आहे. तो मेसेज चेक करतो आणि वाचून सगळे डिलीट करतो.
अनिशा, तुझ्याबद्दल मला जे काही करायचं आहे ते लवकरात लवकर केलं पाहिजे, नाहीतर तू माझ्या आरोहीला त्रास देशील. पुन्हा आरोहीला जवळ घेतो आणि तिच्या केसांमधून हात प्रेमाने हात फिरवत असतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने आरोही किलकिले डोळे करून पाहते. ती अजून तिची मिठी घट्ट करते. आरोही, आपल्याला आज निघायचं आहे, पॅकिंग करून ठेवशील. अहो काय हे, आज निघायचं पण आहे? ती थोडं नाराज होत बोलते. तिचं बोलणं ऐकून आदित्य खट्याळपणे तिच्याकडे पाहत, बायको जायचं नाही का? तुला थांबायचं असेल तर मी अजून थांबायला तयार आहे. तशी आरोही त्याला फटके मारते. पण माझ्या या बायकोसोबत मला पुन्हा इथे यायला आवडेल. तशी ती लाजते, पण तिचा चेहरा पडतो. आदित्य तिच्या कपाळावर किस करत, तू फक्त माझी आहेस हे वाक्य ऐकताच तिचा चेहरा खुलतो. बरं चल फ्रेश हो, माझ्या बायकोसाठी आज पूर्ण दिवस शॉपिंग करूया. तशी ती हॅपी होत त्याला मिठी मारत thank you म्हणते. ते दोघं फ्रेश होऊन नाश्ता करतात आणि बाहेर जातात. आरोही तर सगळ्यांसाठी खूप काय काय घेत होती. आदित्य फक्त तिच्याकडे पाहत होता आणि बॅग पकडून हैराण पण झाला होता. ते खूप शॉपिंग करतात आणि रूमला येतात. आरोही सामान पॅक करत असताना त्याला नाराज दिसते. तो आरोहीजवळ जाऊन तिला मिठीत घेत, बायको काय झालं? काही नाही. तो तिचा चेहरा ओंजळीत घेत, बायको मला माहिती आहे तुला काय झालं आहे. तो तिच्या डोळ्यात पाहत, आपण इथे एकमेकांसोबत जे प्रेमाचे क्षण घालवले ते माझ्या आयुष्यात सर्वात सुंदर क्षण होते आणि यात माझ्या बायकोने पण मला पूर्ण मनाने साथ दिली. या गोष्टीचा खूप आनंद आहे मला. आपल्या दोघांसाठी मी खूप हॅपी आहे आरोही. तुला सांगू नाही शकत मी किती हॅपी आहे ते. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत, आपण जे काही अनुभवले ते मला मनापासून आवडले. बरं चल पॅकिंग करूया. आणि ते पॅकिंग करायला लागतात. आदित्य तिला अनिशाच्या मेसेजबद्दल सांगतो. तशी ती घाबरते, पण आदित्यने समजावल्यामुळे ती नॉर्मल होते. सगळं पॅकिंग झाल्यानंतर ती रूममध्ये नजर फिरवते, काही राहिलं का ते पाहायला. तोच आदित्य तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि तिच्या ओठांवर किस करू लागतो. आरोही पण त्याला साथ देत होती. बराच वेळ दोघं किस करत असतात. श्वास घ्यायला त्रास होत होता तरी बेभानपणे किस करत होते. काही वेळाने बाजूला होतात आणि एकमेकांना मिठी मारतात. आदित्य तिच्या डोक्यावरून हात फिरवत, आरोही चल काहीतरी खाऊन घेऊ, मग आपल्याला निघायचं आहे. ते दोघं थोडंफार खातात आणि परतीच्या प्रवासाला निघतात. फ्लाईटमध्ये एकमेकांचा हात पकडून बसलेले असतात. त्यानंतर आरोहीला झोप लागायला लागते तर ती आदित्यच्या खांद्यावर डोकं टेकवून झोपते. आदित्यला पण बरं वाटत होतं आणि तो पण तिच्या डोक्यावर त्याचं डोकं टेकवतो आणि झोपून जातो. आता पुण्याला गेल्यानंतर बघूया आदित्यचा प्लॅन काय असेल. अनिशामुळे आदित्य आणि आरोही लांब जातात की जवळ येतात बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.